अहो Lele, आत्ताच तुम्ही लांबचा दौरा करून आलायत ना, आता परत कुठे चाललेत दौऱ्याला?
<laughs> मोठी बॅग अजूनही घरामध्ये आहे, जी पूर्णपणे अनपॅक सुद्धा केलेली नाहीये आणि परत दौऱ्यावर जायची वेळ आलेली आहे. त्याचं कारण असं आहे, एशिया कप टुर्नामेंट म्हणजे मल्टी नॅशनल टुर्नामेंट. अशी टुर्नामेंट मी चुकू शकत नाही. त्यामुळे 100 दिवसाचा परदेश दौरा करून आलेलो होतो, इंग्लंडहून परत आलेलो होतो. आता मी दुबईला चाललेलो आहे एशिया कप कव्हर करायला. त्यामुळे बघा परत एकदा बॅग पॅकिंग, जरा नवीन रंग घेतले. त्याचं कारण असं आहे की तेच तेच रंग बघून माझ्या शूटिंगच्या वेळेला तुम्हाला असं वाटेल की अरे हा परत तिथेच आहे की काय, तेच परत रिपोर्ट देतोय की काय. त्यामुळे दरवेळेला शर्टाचे खास करून रंग बदलायला लागतात. त्यामुळे जरा थोडेसे नवीन रंग घेतलेले आहेत यावेळेला. आणि त्याच्याबरोबर एक 3 आठवड्याची टूर आहे, त्यामुळे 6-7 हे शर्ट टी शर्ट मिळून 6-7 आणि 4च ट्राउझर, म्हणजे 3 ट्राउझर पॅक केले आहेत. एकच ट्राउझर घालून जाणार आहे, त्यामुळे 4 ट्राउझर खूप होतात. आणि त्याचबरोबर पूर्वीचा एक जमाना असा होता की खूप मोठा माझा ट्रायपॉड असायचा, आता माझा ट्रायपॉड खाली लपलेला आहे. 3 आठवडे आम्ही अपार्टमेंटमध्ये राहणार आहोत, त्यामुळे खादाडीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे मी सवाईचं लाल वाटण घेतलेलं आहे, मी काळं वाटण घेतलेलं आहे, मी हा थोडासा ठेचा सुद्धा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर पावभाजी असू देत, शेवभाजी असू देत, मिसळ असू देत. आणि मिसळ जर का आणि हा चिकन रस्सा, भरली वांगी सुद्धा घेतली. मिसळ करण्याकरता मटकी सुद्धा मी घरनं नेतोय, तिकडं मिळत नाही असं नाही, पण जर का मूड आला तर पटकन करता यायला पाहिजे मटकी. आणि त्याचबरोबर चितळ्यांची खादाडी. एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही गल्फमध्ये जाता तेव्हा त्यांना आंबा बर्फीपेक्षाही काजू कतली जास्त आवडते, त्यामुळे काजू कतली घेतलेली आहे. तिकडं मिसळ करण्यासाठी बॅकअप म्हणजे शेव फरसाण मिळतं, परंतु चितळ्यांचा स्पेशल चिवडा एकदम मस्त. हे 2 आयटम जे आहेत, बाकरवडीचं छोटं मिनी पॅक आणि त्याचबरोबर हे बिंज बारचं मिक्स बिंज बार, हे मी घेऊन जातो. त्याचं कारण काय होतं, कित्येक वेळेला ग्राउंडवरती प्रॅक्टिस चालू असते, काहीतरी चालू असतं, खायला तुम्हाला पटकन सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, भूक लागते आणि त्यावेळेला पटकन थोडंसं काहीतरी खायला पाहिजे असतं, त्यावेळेला बिंज बार आणि ही मिनी बाकरवडी खूप कामाला येते. त्यामुळे 3 आठवड्याचं असल्याने खूप काही घेतलेलं नाही आहे. गल्फमध्ये सगळं मिळतं, तिकडचे मित्रमैत्रीण भरपूर आहेत, पण या बेसिक गोष्टी मात्र घ्यायला लागतात. हे एक बॅग पॅकिंग आणि दुसरी छोटी बॅग ती म्हणजे न्हाव्याची धोपटी, म्हणजे पत्रकाराची लॅपटॉपची बॅग. या दोनच बॅगा घेऊन जायच्या, बास, जास्त काही लागत नाही.
एक लक्षात घ्या, भारताचा संघ नवीन आहे, सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानचा संघ नवीन आहे, त्यामुळे या टुर्नामेंटला एक थोडीशी मजा येणार आहे. कारण पाकिस्तान संघामध्ये सुद्धा प्रतित यश खेळाडू नाहीये. त्या मानाने भारतीय संघ एकदम नवीन नाहीये, कारण हाच संघ, हेच खेळाडू पुढे जाऊन पुढच्या वर्षी T20 world cup खेळायची शक्यता आहे. त्यामुळे एक्साइटमेंट ही खूप आहे. दुबई मला तोंडपाठ आहे, मित्रमैत्रीण वाट बघतायत आणि चांगलं क्रिकेट, T20 cricket हे सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, आता जो रिपोर्ट आहे तो दुबईमधनं. Bye bye.